गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मित्रांनो, बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे आपलंच पाचलमध्ये, राजापूर तालुक्यातल्या पाचलमध्ये दिवाळवाडीमध्ये माझ्या बहिणीच्या घरी.
मोरया मोरया.
मावस बहीण आहे, मी दरवर्षी येतो. तर मी इथे दर्शन घेण्यासाठी आलो. आणखी मला हे जो देखावा आहे हा आपल्या गावच्या तरुण मुलांनी उभारला आहे. आमचा भाचा आहे ओंकार नारकर आणि त्याचा भाऊ मनोज सार्दळ यांनी ह्या स्वतः गेल्या जवळजवळ दहा ते बारा दिवस मेहनत करून हा जो देखावा उभा केलाय तो मनाला मला भावला. आणि ह्या अशा ह्या प्रकार छोटे छोटे मुवमेंट जे चांगले वाटतात ते मी माझ्या मोबाईलमध्ये कॅचअप करून त्याचे व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत पोहोचवतो. माझं जे यूट्यूब चॅनल आहे स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर त्यामार्फत. तर फक्त एकदा नजर बघा. आता आपण ह्या दोन तरुण मुलांना विचारूया की त्यांच्या मनामध्ये हे जो त्यांनी देखावा तयार केलाय की बघा, लाभले आम्हाचं भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. ही जी त्यांची थीम ज्या त्या थीम मध्ये बनवलंय, संकल्पनेने बनवलंय जे डेकोरेशन, ती त्यांच्या मनामध्ये कशी आली, त्याच्यावरती त्यांनी विचार विनिमय काय केला, किती दिवसापासून ते बनवतायत, ह्या थोडक्यात सगळ्यांची माहिती आपण या दोन दोन तरुण मुलांकडनं विचारून घेऊया. बोला ओंकार, मनोज, बोला.
आता सध्या जो विषय गाजत होता मराठी भाषा हिंदी सक्ती सक्तीची, त्याच्यावर आम्ही ठरवलं की जी मराठी शाळा आहे त्या वाचल्या पाहिजेत.
हम्म. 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 हम्म.
शाळेमध्ये हिंदी सक्ती आधी नको आहे पाहिजे, कारण चौथीच्या मुलांपर्यंत तोपर्यंत त्यांना हिंदी काय समजत, जोपर्यंत अ आई समजत नाही तिथं अजून काय समजत नाही, हिंदी काय येणार.
बरोबर. हम्म. हम्म.
म्हणून आम्ही ते एक विषय ठरवला की मराठी भाषा घ्यायची.
हम्म. हम्म.
मग त्याच्यामध्ये जी मराठी भाषा कोणी चालू केली, म्हणजे कोणापासून मराठी भाषा, तर आपले शिवाजी महाराज संत साहित्यिक यांच्या पदस्पर्शाने हा महाराष्ट्र पावन झाला आहे.
हम्म. बरोबर.
तर त्याच्यामुळे त्यांचीच थीम घेऊन की त्यांनी आपल्याला मराठी शिकवले, म्हणून आम्ही ते सुरुवात मनोजनी माझ्या भावाने मला सांगितलं की ओंकार असं असं करूया, तर तो पुढची थीम सांगेल.
हम्म. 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 मनोज, तू काय सांगशील?
आपली मराठी भाषा ही जवळजवळ मराठी भाषेत चोवीसशे वर्षाचा इतिहास आहे.
बरोबर.
आणि आज आपण म्हटलं ते वरती तुम्ही बघताय लाभले आम्हाला भाग्य बोलून मराठी, हे कशासाठी की साधू संतापासून छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत त्याच्या पुढं जे झाले हे साहित्यिक आज तुम्ही टेबलावर जे बघताय तुम्ही, ह्या त्यांनी पुढे पुढे हा वारसा चालवत आणलेला आहे, जतन करतो आणि याच्या पुढे जतन राहायला पाहिजे.
बरोबर. हम्म. आणि आपण त्याचं जतन करतोय.
म्हणून या गणपतीच्या उत्सवानिमित्त आम्ही एक संदेश देऊ इच्छितो सर्वांना की मराठी भाषा टिकली पाहिजे, मराठी शाळा टिकल्या पाहिजेत, जेणेकरून आपली जी येणारी पिढी आहे, भावी पिढी आहे, त्यांना आपल्या मराठी भाषेचे एक ज्ञान भेटेल आणि मराठी भाषा आपली टिकल.
बरोबर, बरोबर. बरोबर. हम्म. हम्म.
बघा किती सुंदर आणि चांगले विचार आहेत या गावच्या मुलांचे.
एवढंच मी सांगतो.
काय आपण कोण म्हणतं की ही मुलं गावची पुढारलेली नसतात, वैचारिक नसतात. एवढे सुंदर म्हणजे आपल्या मुंबईच्या मुलांना किंवा अजून पटकन अशी लक्षात येणार नाही. या छोट्या छोट्या थीम संकल्पना त्यांच्या डोक्यामध्ये शिरतात आणि त्यांचं प्रबोधन कसं होईल, समाजकार्य कसं होईल, सामाजिक संदेश कसं लोकांपर्यंत देता येईल, हा त्यांनी हा या देखाव्यातून दाखवलेला आहे. घरामध्ये बाप्पांची अशी सुंदर मूर्ती आहे आणि मूर्तीच्या अवतीभोवती हे जे छोटे छोटे त्यांनी लावलेले आहेत, मराठी भाषाविषयीचे ज्ञान लावलेलं आहे. बघा इकडे पुरुषोत्तम पुरुषोत्तम देशपांडे आहेत, इकडे कृष्ण कृष्णाजी केशव दामले आहेत, त्यांची माहिती आहे. मी मराठी भाषा बोलतो आहे त्याबद्दल एक छोटंसं काव्यात्मक तिथे लिहिलेलं आहे. तर मी हेच सांगू इच्छितो की खूप छान पद्धतीने तुम्ही तुमचं म्हणजे लोकांना चांगला संदेश दिलात. बाप्पांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांवरती राहू दे हेच मी सांगेन. माझ्या नवीन असाल आपण यूट्यूब चॅनलवरती तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, यूट्यूब चॅनलला, आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ आवडला असेल त्याला लाईक कमेंट करून शेअर करा. आपण आता हा या व्हिडिओच्या मार्फत हे छोटे छोटे जे दिले लिहिलेले आहेत संदेश, लांबून आपण व्हिडिओ शूट करतोय तो जवळून येऊन तो दाखवण्याचा प्रयत्न करू आणि इथेच थांबू. तुम्हाला अजून काय बोलायचं आहे?
नाही, आता रुपेश कोलते हे माझे मामा आहेत.
हम्म.
त्याच्यानंतर ते स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर, त्याच्यामार्फत ते अगरबत्ती असेल, धूप असेल, कापूरदानी, लाईट असतात, ते स-, त्यांचं डिस्ट्रीब्युशन पूर्ण कोकणामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये त्यांचं डिस्ट्रीब्युट होतं.
हम्म. लाईट
असेच त्यांना ती स्वामी समर्थ आणि बाप्पा त्यांना अजून त्यांच्याकडून सेवा हो, त्यांचं सामाजिक कार्य पण खूप चांगलं आहे, त्या कार्यामध्ये पण त्यांना यश येवो हीच आम्ही दोघांकडून त्यांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद धन्यवाद.
ज्ञानेश्वर.
आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आपले माझ्या डिस्ट्रीब्युटरच्या पाठीमागे आहेत, माझ्या पाठीमागे आहेत, म्हणून आज पाच वर्षांनी सातत्याने काम करतोय. पण तो लहान असो, मोठा असो, कुणी असो, तुम्ही कधीही मला आवाज द्या. माझे प्रोडक्ट काही लागले तर नक्की सांगा. धन्यवाद.
काय म्हणलं रिक्षा वगैरे काय?
दोन तीन
गाडी आहे तर पण नाही का मुंबईवरून तुम्हाला पाठवून देतो तुला.
आहे ना, वाचणार आहे ना,
हा. कुठे?
तलावामध्ये बांधायला वाचणार
कोकणामध्ये गावाला गेला.
तो कवळे म्हणून
हा.
आता वैसे विजय आमच्या येतात ना, वैसे विजय वैसे विजय येतो ना
हा. हा, मग कोकणातलं बोलतोय का?
कोकण तोच ना.
त्यांचाच आहे. आणि तो कार्यक्रम म्हणजे पाचला फोन
ते आमच्या येतात इकडे वाचायला.
हा.
काकांच्या
होय.
ती काय.
हो हो. आणि थोडासा लावला टाकला.